नमस्कार शेतकरी बंधूंनो, तुम्हा सर्वांचे स्वागत आहे आजच्या या व्हिडिओमध्ये. या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत महाराष्ट्रातील व देशातील विविध बाजार समितीचे आजचे कापसाचे बाजारभाव. कुठल्या बाजार समितीमध्ये कापसाला किती भाव मिळतोय याची संपूर्ण माहिती. तर तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि तुम्ही ह्या चॅनलला नवीन असाल तर रोजचे बाजारभाव, शेतीविषयी योजना व शेतीविषयी इतर माहिती घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूला दिलेल्या बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून येणाऱ्या पुढच्या व्हिडिओची माहिती तुमच्याकडे अगोदर पोहोचणार. चला तर मग सुरू करूया. पहिली बाजार समिती आहे यावल. यावलला कापसाला दर मिळत आहे प्रति क्विंटलला 6450 रुपये. तर यानंतरची बाजार समिती आहे पारशिवनी. पारशिवनीला कापसाला भाव मिळत आहे प्रति क्विंटलला 7125 रुपये. तर यानंतरची बाजार समिती आहे आष्टी. आष्टीला कापसाला प्रति दर मिळत आहे 7300 रुपये प्रति क्विंटल. तर सावनेरला मिळत आहे कापसाला भाव प्रति क्विंटल मागे 7100 रुपये. यानंतरची बाजार समिती आहे अमरावती. अमरावतीला कापसाला भाव मिळत आहे प्रति क्विंटलला 7137 रुपये. तर अकोटला सर्वाधिक भाव मिळत आहे कापसाला प्रति क्विंटल 8100 रुपये.
MTC tutorials के लिए विजिट कीजिए www.mtctutorials.com और डाउनलोड कीजिए फ्री टेम्पलेट्स।
यानंतरची बाजार समिती आहे हिंगणघाट. हिंगणघाटला कापसाला भाव मिळत आहे 6500 रुपये. तर यानंतरची बाजार समिती आहे सेंदी सेलू. सेंदी सेलूला कापसाला भाव मिळत आहे 7480 रुपये प्रति क्विंटल. तर यानंतरची बाजार समिती आहे कटोल. कटोलला कापसाला भाव मिळत आहे 7000 रुपये प्रति क्विंटल. तर यानंतरची बाजार समिती आहे काटंजी. काटंजीला कापसाला भाव मिळत आहे प्रति क्विंटलला 7200 रुपये. तर शेतकरी बंधूंनो, हे होते आजचे कापसाचे बाजारभाव. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि रोजचे बाजारभाव, शेतीविषयी योजना व शेतीविषयी इतर माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूला दिलेल्या बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून येणाऱ्या पुढच्या व्हिडिओची माहिती तुमच्याकडे अगोदर पोहोचणार. आणि तुमच्या बाजार समितीमध्ये कापसाला किती भाव मिळतोय हे कमेंटमध्ये नक्की सांगा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.